हाय, मी यशोदा. लास्ट व्हिडिओ जे टाकला होता मोहिनी मंगळसूत्रचा, त्याच्यामध्ये खूप जणांचे कमेंट होते की ती व्यवस्थित दिसत नाही आहे, नेमकं मी करताना माझा हात मध्ये मध्ये येतो. मग म्हणलं अजून एकदा ते रिपीट टाकावं. त्यामुळं मग आज पण हाच आहे की मोहिनी मंगळसूत्र कसं बनवायचं सोप्या आणि सरळ पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे. मग आपण आता बघूयात त्याला लागणारा सामान, जे जे मटेरियल लागतो ते. हा आहे मोहिनी पेंडंट आहे आणि हे आहे झिरो पॉईंट थ्री एम एमचा वायर जो आपण रॅपिंगसाठी वापरतो. मी इथं घेतलेला आहे थर्टी इंचचा मंगळसूत्र आणि हे चक्री जे आहेत ते आपल्याला पेंडंटमध्ये यूज होतात. अजून हा इयरिंगचा बेस आहे. अजून आपल्याला काय लागणार आहे आता, हे बघा दोन गोल्डन कलरचे बीड्स आहेत, फोर एम एमचे आहेत, जे पण ते पण पेंडंटमध्येच लागतात आपल्याला. अजून हे जम्परिंग आहेत ते आपल्याला अटॅच करून घेण्यासाठी, मंगळसूत्र आणि पेंडंट आपण अटॅच करून घेतो ना त्यासाठी जम्परिंग लागतात. अजून हे आहेत फाय एम एमचे क्रीम कलरचे बीड्स आहेत, वन एम एमचा गोल्डन कलरचा बीट आहे हा. हे आहे सिक्स एम एमचे क्रिस्टल आहेत, ते आपल्याला मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये लागणार आहेत. हा आता बघू शकता इथे तुम्ही, हे आहे आपल्याला ट्वेंटी एम एमचा मी वायर घेतलेला आहे हे पेंडंट बनवण्यासाठी. आणि आपल्या जे मंगळसूत्राचा वाटी असतो ना त्याला आपण हे करू शकतो, म्हणजे रॅप करण्यासाठी. हे आहे टूल्स आपले, कटर, नोज प्लायर हे आहेत. चला तर मग आपण आता इथं व्हिडिओला स्टार्ट करूयात. हा बघा इथं झिरो पॉईंट थ्री एम एमचा मी वायर घेतलेला आहे. जो तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तर शक्यतो थोडा जास्त वायर घ्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही रॅपिंगमध्ये व्यवस्थित. तर आपल्याला हा वायर घ्यायचा आहे, जेवढा लागतो तेवढं कट करून. हा बघा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा बघा एक पेंडेंट घेतलेला आहे मोरला, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आपल्याला राऊंड फिरून घेऊन जे तार आहे ना त्याला व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे, जसं तुम्हाला तिथं व्हिडिओमध्ये दिसत आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा एक झिरो पॉईंट फाय एम एमचा मोती घ्यायचा आहे, एक वन एम एमचा बीट घालायचा आहे. वरचं गोल्डन कलरचा बीट सोडून त्याच्यामध्ये व्हाईट कलरचं जे बीट आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला हा वायर पास करून घ्यायचा आहे. हा बघा अशा पद्धतीनं वायर काय करायचं आहे आपल्याला पास करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती चांगलं टाईट बसेल. आणि हे जे मोती आहेत ना एकाच्या बाजू एक टाईटपणे घ्यायचा आहे, जर लूज पडला तर मग तो फिनिशिंगमध्ये येणार नाही, त्यामुळं तो चांगलंसुद्धा दिसणार नाही. हे थोडं मी पेंडंट स्मॉल घेतलेलं आहे, जस्ट म्हणजे जसे कस्टमरची रिक्वायरमेंट होती तशी. जर तुम्हाला ह्याचं पेंडंट मोठं जरी घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही मोठं घेऊ शकता. मोठं जर पेंडंट असेल तर किंवा आठ किंवा दहा असे फाय एम एमचे मोती बसतात. हे हे आहे त्याच्यामुळं कसं होतं, ह्याच्यात पण सात नाही तर आठ अशा बसतील. आपण बघूयात, म्हणजे असंच एक एक टाय हे करून घेऊयात आपण. एक मोती घ्यायचं, परत त्याच्यामध्ये काय करायचं, वल वरचं गोल्डन कलरचा बीट सोडायचा आहे आणि व्हाईट मोतीमधून आपल्याला हा पास करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीनं काय करायचं आहे, आपल्याला पास करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. हा बघा, खूप छान दिसतं हा mangalsutra घातल्यावर सुद्धा. तुम्हाला मी लास्टमध्ये दाखवणार आहे की कसं दिसतं हो ते म्हणून. हा बघा, अशा पद्धतीनं सेमच आहे प्रोसेस, जसं आपण फ्लावर बनवतो ना, फक्त एवढंच की फ्लावर बनवताना आपण फक्त अगोदर असं मोतीचा हे करून घेतो, पण आत्ता कसं असतं आपण ह्याला मोरच्या पेंडंटलाच अटॅच करतो वायर, मग तिथून मग त्याच्या साईडने आपल्याला जेवढे लागतात मोती ते बघून आपण रॅप करून घेतो. पण अगोदर कसं मोतीमध्ये हे करतो ना आपण, अगोदर मोती रॅप करून घेतो, मग परत हा जॉईन करतो आपण क्रिस्टलला. तर इथं असं नसतं, इथं फक्त अगोदर ह्याला करायचं, पेंडंटला जॉईन करून घ्यायचं वायर, मग नंतर आपण त्याच्या साईडनी जेवढे मोती लागतात ते बघायचं आणि काय करायचं हे करून लावून घेतो. आता हे बघा, इथं काय करायचं आहे, जे दोन्ही आपल्याला व्यवस्थित बसायसाठी दो एक अगोदरचं जे मोती आहे त्याच्या त्याच्यातून पास करून घ्यायचं आहे. मग नंतर काय करायचं आहे, साईडनं त्याला होल असतात ना पेंडंटला, तर बघा अशा पद्धतीनं वायर आपल्याला काय करायचं आहे, पास करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीनं वायर पास करून घ्यायचं आहे. नंतर परत दोन दोन मोती दोन दोन मोती करून आपल्याला ते हे बघा अशा पद्धतीने तिथं व्हिडिओमध्ये बघू शकता, दोन दोन करून अशा पद्धतीने करायचं आहे. मग मी आता काय करते, असेच बनवून घेते. चला, हा बघा, दोन पेंडंटसाठी बनवून घेतलेले आहेत आणि दोन इयरिंगसाठी बनवून घेतलेले आहेत. आता आपण अगोदर काय करायचं आहे, इयरिंग बनवून घेणार आहोत. मग तर बघा इयरिंगचा बेस घ्यायचा आहे, त्याच्यावर आपण काय करायचं आहे, हा बघा अशा पद्धतीनं टाईट त्याला काय करायचं आहे, टाईट रॅप करून घ्यायचं. नाहीतर कसं होतं, इयरिंग घालताना काढताना ते असं लूज असं निघल्यासारखं होतं. त्यापेक्षा आपण काय करायचं, रॅप करतानाच चांगल्या पद्धतीनं आपण रॅप केलं ना की मग कसं होतं, ती व्यवस्थित येतो. हा बघा, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीनं आपण इथं रॅप केलेला आहे. तुम्ही इथं पहा व्हिडिओमध्ये, खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही सहज जरी व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही बघू बनवू शकता. जर तुम्हाला समजलं नसेल तरीसुद्धा काय तुमचे डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, मी तुमच्या सगळ्या कमेंटचे आन्सर करेन. तर हा बघा, त्या होलमधून पास करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, जेणेकरून ती टाईट बसेल इयरिंग.
हा बघा, अशा पद्धतीनं करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर मग परत जे उरलेला वायर आहे ते थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे ते चांगल्या मोतीच्या साईडनं व्यवस्थित असा रॅप करून घ्यायचा आहे. हा बघा, इथं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, इथं बघा किती छान दिसत आहे. आता आपण काय करूयात, आपण जे मंगळसूत्राला वाटी बनवलेलं आहे ना ते असं सहज घातलं की छान नाही दिसत. मग आपण त्याच्यासाठी एक लूप असं तयार करून किंवा त्याच्याने आपण ते पेंडेंटच्या इथं घालू शकतो. हा बघा, ह्याच्यावर आपल्याला हा जे पेंडे वाटी आपण बनवून घेतलेला आहे ना पेंडेंटसाठी, तर बघा अशा पद्धतीनं हे पण जसं आपण इयरिंगचा बेस जसं अटॅच करतो ना त्या पद्धतीनंच हा पण आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे, जेणेकरून ती चांगलं दिसतं घातल्यावर सुद्धा, म्हणजे असं उलटं वगैरे पडत नाही अशा बेसने केल्यावर. तर मग आता अगोदर आपण काय करायचं, एक चक्र घालून घ्यायचं आहे, एक क्रिस्टल घालायचा आहे. मग आपला हा केलेला पेंडेंट फोर एम एमचा एक गोल्डन कलरचा बीड्स येतो, व्हाईट मोती घालायचं आणि परत त्याच्या साईडनं एक फोर एम एमचा गोल्डन बीड्स घालायचा आहे. तर मग बघा अशा पद्धतीनं आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. हा बघा, खूप सोपा आणि युनिक डिझाईन आहे आणि खूप ट्रेंडमध्ये असलेला हा डिझाईन आहे. तर आपण आता काय करूयात, ह्याला मंगळसूत्राला अटॅच करून घेऊयात. जम्परिंग घ्यायचा आहे आपल्याला, जम्परिंग घ्यायचा आहे, थोडासा असं त्याचं तोंड मोठं करायचा. मग हा बघा, हे ह्याच्यातून ह्याच्यातून पास करून घेऊन हे बघा अशा पद्धतीनं करायचं आहे. दोन्ही जॉईंट करून घ्यायचे, खूप सुंदर दिसतंय हा. हा बघा, इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हा बघा किती छान दिसत आहे, इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, खूप सुंदर दिसतंय.